सोलापुरातील वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीनं पदवीदान समारंभाच्या 25व्या वर्षानिमित्त सन 2000च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचं रीयुनियन आयोजित केलं होतं.
या कार्यक्रमाला भारतासह विविध राज्यांमधून आणि ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अबुधाबी तसंच सौदी अरेबियासारख्या देशांमधून आलेल्या सुमारे 150 माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती दिसून आली. विश्वस्त भूषण शहा, डॉक्टर रणजित गांधी आणि प्राचार्य डॉक्टर अविनाश आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. आयोजन समितीमध्ये दीपांक गुप्ता, भरत जैन, अजय डोईजोडे, समीना मोमीन, रश्मी खांडेकर, अविनाश अंबुरे, सचिन गोरे, देवदत्त पटवर्धन, अमित जैन आणि अनुराग लिमये यांचा समावेश होता. त्यांनी कार्यक्रमाचं व्यवस्थापन केलं. माजी विद्यार्थ्यांच्या नेटवर्कनं उल्लेखनीय व्यावसायिक विविधता दाखवली, ज्यात व्यवसाय, खाजगी उपक्रम, सार्वजनिक क्षेत्र, संरक्षण सेवा आणि सरकारी भूमिकांसारख्या उद्योगांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सदस्यांचा समावेश होता. उपस्थितांमध्ये सशस्त्र दलातील कर्नल आणि महाराष्ट्रातील पोलीस उपायुक्त यांच्यासह उच्च पदस्थ अधिकारी होते. अनेक माजी विद्यार्थ्यांनी CEO, उद्योजक म्हणून नेतृत्वाच्या भूमिका पार पाडल्या आणि विविध क्षेत्रांमध्ये यश मिळवलं. रियुनियनचा भाग म्हणून माजी विद्यार्थ्यांनी सध्याच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांच्या व्यावसायिक प्रवासातील अंतर्दृष्टी शेअर केल्या आणि पुढच्या पिढीला मार्गदर्शन केलं. व्यावसायिक कामगिरी व्यतिरिक्त या कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक विविधतेवर प्रकाश टाकण्यात आला. रियुनियनच्या निमित्तानं सर्व प्राध्यापक आणि प्राचार्यांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला.